लांडगा हा धोकादायक प्राणी मानला जातो. मानवावर तो कधीही केव्हाही हल्ला करू शकतो. अशातच एका वाळवंटात व्यक्तीने जे कार्य केलेलं आहे ते पाहून सर्वच नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. पाणी पाजणे हे पुण्याचे काम मानले जाते. आपला शत्रू जरी तहानेने व्याकुळ झाला तरी पाणी दिले पाहिजे. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक व्यक्ती जीवाची पर्वा न करता भयान वाळवंटात तहानलेल्या लांडग्याला पाणी पाजतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक माणूस भयान वाळवंटात जिथे साधं चिटपाखरूही दिसत नाही तिथे तहानलेल्या भटकणाऱ्या लांडग्याला स्वतःच्या बाटलीतून पाणी पाजताना दिसत आहे. लांडगा हा प्राणी खूप धोकादायक मानला जातो, कारण तो माणसावर जीवघेणा हल्ला करू शकतो. अशा प्राण्यांसमोर जीवाची पर्वा न करता व्यक्तीने त्याला पाणी देऊन तहान भागवली. यामुळे अजूनही माणसात माणुसकी जिवंत असल्याचे यातून दिसत आहे. यानंतर बाटलीतले उरलेले पाणी त्याने लांडग्याच्या अंगावर स्प्रे केले, जेणेकरून त्याला थोडा थंडावा मिळेल. या व्यक्तीने केलेले हे काम थोडे धाडसाचे असले तरी त्यातून त्याला एक समाधान मिळवून देणारे ठरलेले आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. त्या व्यक्तीचं भरभरून कौतुकसुद्धा केलं जात आहे.